तुकाराम महाराज या अभंगात सांगतात, जो संताला आलिंगन देतो त्याला मोक्षाची सायुज्यता मिळते. याचा अर्थ असा की संतांचा स्पर्श म्हणजे फक्त शरीराचा नाही, तर आत्म्याचा स्पर्श आहे. संतांच्या सानिध्यात राहणं म्हणजे ईश्वराचं जवळ करणं. नंतर तुकाराम महाराज म्हणतात, संतांचा महिमा असा आहे की त्याचं वर्णन शब्दांनी करणं अशक्य आहे. ते केवळ भक्तांना मार्गदर्शन करत नाही, तर त्यांच्या संगतीत असणाऱ्याचं जीवन बदलतात. ज्यांचं मन पवित्र आहे त्यांच्याजवळ बसणं म्हणजे परमेश्वराच्या सानिध्यात बसल्यासारखं आहे. तीर्थ म्हणजे पवित्र स्थान आणि पर्वकाळ म्हणजे शुभ वेळ. तुकाराम महाराज म्हणतात, संतांच्या पायाजवळ बसणं हेच सर्व तीर्थाचं सार आहे. संतांचा स्पर्श, त्यांचा आशीर्वाद हे सर्व तीर्थापेक्षा श्रेष्ठ आहे. त्यांच्या चरणी असं म्हणजे ईश्वराशी थेट जोडणं. तुकाराम महाराज म्हणतात, देवा जो तुझ्या संतांची सेवा करतो तोच तुझी सेवा करतो. कारण संत म्हणजे देवाचं रूप. त्यांची सेवा म्हणजे भक्तीचा सर्वोच्च टप्पा आहे. संतप्रती असलेली नम्रता, श्रद्धा आणि सेवा हाच खरा मोक्षाचा मार्ग आहे. या अभंगातून आपल्याला कळतं, देवाचं दर्शन मंदिरात मिळतं, पण देवाचं प्रेम संतांच्या मनात असतं. संतांचा सहवास म्हणजे आत्म्याला शांती, मनाला मार्गदर्शन आणि जीवनाला अर्थ देणारा अनुभव. त्यांच्या संगतीने आपल्यातील अहंकार वितळतो आणि आपण प्रेम, श्रद्धा आणि नम्रतेकडे वळतो. तुकाराम महाराज सांगतात, संतांना भेटणं, त्यांच्या सानिध्यात मिळणं हेच जीवनाचं सर्वात मोठं पुण्य आहे. संतांच्या पायाशी बसणं म्हणजे ईश्वराला आलिंगन देणं. त्यांची सेवा म्हणजे स्वतःच्या आत्म्याला शुद्ध करणं.